नवीन घर घेण्याचा तुमचा उत्साह लगेच अनुभवण्यासाठी नाना मास्तर नगरमधील आमच्या लवकरात लवकर ताबा मिळवण्यास सज्ज असलेल्या रिलीव्ह प्रोजेक्टकडून साकारले जाणारे वास्तव रेसिडेन्सी याला आपण अवश्य भेट द्या. नवीन रेल्वे स्टेशनपासून अगदी हाकेच्या अंतरावर सुसज्ज असा ॲम्युनिटी आणि उत्तम दर्जाचं बांधकाम, प्राईम लोकेशन अशा वैशिष्ट्यपूर्ण असलेल्या कर्जतमधील एकमेव प्रोजेक्ट वाजवी दरामध्ये उपलब्ध. अजूनही भरपूर काही, तर आजच बुक करा आणि घर भाड्यापासून मुक्त व्हा. माहितीसाठी संपर्क साधा नऊ सात सहा पाच एक सात सहा पाच एक चार, नऊ सहा सहा पाच नऊ आठ नऊ एक एक एक, नऊ सात सहा तीन तीन शून्य शून्य सहा एक एक.
नमस्कार, मी विकास मेरगणे. VikasNama या डिजिटल प्लॅटफॉर्ममध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. खरं तर अशीच एक आपण गोष्ट करतोय. खरं तर राष्ट्रवादीने अनेक नेत्यांना संधी दिली, मात्र संधीचा फायदा जे आहे राष्ट्रवादी नेते सुधाकर घारे यांनी करून दाखवलं. अशी भूमिका आता राष्ट्रवादीचे नेते जे गाव दौरा अभियानमध्ये करताना दिसून येते. अशाच प्रकारे कालसुद्धा या अभियानामध्ये जे राष्ट्रवादीचे नेते बंडू तुर्डे यांनीसुद्धा एक अनेकांना जिल्हा परिषदेचे अध्यक्षपद केलं, मात्र त्यांनी काही करून दाखवलं नाही. मात्र राष्ट्रवादीचे नेते जे आहे, उपाध्यक्ष जे आहेत सुधाकर घारे यांनी ग्रामीण भागापर्यंत निधी आणून आणि राष्ट्रवादीला बळकट करण्याचं काम जे आहे ते सुधाकर घारे यांनी केलं आहे. त्यामुळे जिल्हा परिषदेचं अध्यक्षपद मिळालं असताना सुद्धा अनेकांना काही करता आलं नाही आहे, काही करू शकले नाही. मात्र राष्ट्रवादीचे नेते आहेत उपाध्यक्ष जे सुधाकर घारे यांनी संपूर्ण कर्जत तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात निधी आणण्याचं काम केलं आणि कोविडच्या काळामध्ये भरीव असं मोठं काम केलं. असे राष्ट्रवादीचे नेते आता ते गाव दौऱ्या अभियानामध्ये सांगताना दिसून आलं नाही. त्यामुळे हा राष्ट्रवादीचे अध्यक्ष असल्यानं जे राष्ट्रवादीचे अध्यक्ष होऊन गेले जिल्हा परिषदेचे, हा त्यांना टोला जो आहे राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्यांनी लगावलेला आहे. त्यामुळे या गाव दौरे अभियानामध्ये सुधाकर घारे जोरदार मोर्चेबांधणी करताना दिसून येत आहे. कारण प्रत्येक गावामध्ये जिल्हा परिषद विभागानुसार पंचायत समिती असेल, ग्रामपंचायतीनुसार असेल, प्रत्येक विभागानुसार जाऊन आगामी विधानसभा निवडणुकीदृष्टीने मोर्चेबांधणी करताना दिसून येत. आतापर्यंत दीडशे गावं जे आहेत ते पूर्ण करण्याचं काम जे आहे ते सुधाकर घारे यांनी केले आहे. त्यामुळे याच संपूर्ण जे आहे त्या राष्ट्रवादीचे कार्यकर्ते जे आहेत सुधाकर घारेंचं व्यक्तिमत्व कसं आहे, सुधाकर घारे या कर्जत मतदारसंघातून कसे उमेदवार आहे हे जे पटवून देण्याचं काम जे आहे राष्ट्रवादीचे नेते करताना दिसून येत आहे. त्यामुळे राष्ट्रवादीने अनेकांना संधी दिली, मात्र ते करता आलं नाहीये. ज्यांना ती संधी देण्यात आली त्यांनी काय केलं असा प्रश्न आता राष्ट्रवादीचे नेते उपस्थित करताना दिसून येत आहे. त्यामुळे सुधाकर घारे हेच कर्जत मतदारसंघातून लोकप्रिय नेते आहेत आणि तेच खरे उमेदवार आहेत आणि तेच निवडून येतील अशी भूमिका आता राष्ट्रवादीच्या नेत्यांनी घेतलेल्याचे दिसून येते. त्यामुळे प्रत्येक गावामध्ये जाऊन राष्ट्रवादी नेते जे आहेत, कार्यकर्ते, ते सुधाकर घारेंचं महत्त्व कसं आहे हे पटवून देण्याचं काम जे आहे गाव दौऱ्या अभियानामध्ये सध्या सुरू आहे. त्यामुळे मतदारांपर्यंत सुधाकर घारे पोहोचलेले आहेत, सुधाकर घारेंचं कार्य पोहोचलेलं आहे, सुधाकर घारेंचं व्यक्तिमत्व हे जे पोहोचवण्याचं काम जे आहे राष्ट्रवादीने सुरू केले आहे. त्यामुळे विधानसभेच्या पहिल्या टप्प्यापर्यंत जे आहेत गावं जी महत्त्वाची आहे जिल्हा परिषद विभागानुसार ती पूर्ण करण्याचं काम जे आहे सुधाकर घारे यांच्या किचन कॅबिनेटने केलेले आहे. त्यामुळे सुधाकर घारे जे पूर्वी म्हणा सुधाकर घारेंना खांडसला ओळखत नाही, खोपोलीत जा सुधाकर घारेंना कोण ओळखत नाही आहे, तुम्ही जांभरुकला जा सुधाकर घारेंना कोण ओळखत नाही असे म्हणणारे जे आहेत सुधाकर घारेंच्या विरोधातले, आता सुधाकर घारेंच्या गावागावामध्ये कार्यकर्ते निर्माण झालेले आहेत आणि सुधाकर घारेंनी प्रत्येक गावापर्यंत जाण्याचा विक्रम जो आहे तो केलेला आहे. त्यामुळे सुधाकर घारेंनी जोरदार मोर्चाबांधणी करणार करताना दिसून येते. हीच ती वेळ आमदार होण्याची ही जी टॅगलाईन ते घेऊन पुढे जात आहेत. त्यामुळे सुधाकर घारे जोरदार मोर्चेबांधणी करतायत, संवाद साधताना दिसून येते. तसेच आपल्या खिशातून पैसे काढून जे गरिबांना मदत करण्याचा प्रयत्न सुद्धा सुधाकर घारे करतायत. त्यामुळे जे आहे सुधाकर घारे पक्षासाठी आपला जो खजिना रिकामा करण्याचा प्रयत्न ते आपल्या करताना दिसून येते. कारण एवढ्यापर्यंत आता एक बलाढ्य नाव निर्माण करण्याचा जे सुधाकर घारेंनी प्रयत्न केला हे नाकारता येणार नाही. कारण सुधाकर घारेंनी एक एक चेहरा दिला, एक राष्ट्रवादी पूर्णपणे डबघाईला गेलेली होती, लाड यांचं पूर्णपणे दुर्लक्ष होतं, लाड काही करत नव्हते. अशा वेळेला सुधाकर घारे बाहेर पडले आणि पक्षाला उभारणी देण्याचं काम जे कोणी असेल ते सुधाकर घारे यांनी केलेलं आहे. त्यामुळे पूर्णपणे जर आपण असं बघितलं राजकारणामध्ये राजकारणामध्ये असं पूर्णपणे बघितलं सुधाकर घारेंनी पक्ष वाढवला, बळकटी करण्याचं कारण आणि कर्जतच्या राजकारणामध्ये पहिला किंवा दुसऱ्या नंबरवर आज पक्ष आणून उभा केलेला हे मात्र तितकंच खरं आहे. त्यामुळे सुधाकर घारे जोरदार मोर्चेबांधणी करतायत, पक्षाला उभारणी देण्याचं काम जे सुधाकर घारे यांनी केलेलं दिसून येत आहे. त्यामुळे राष्ट्रवादीच्या नेत्यांनी जे आहे जिल्हा परिषदेचे जे अध्यक्ष होऊन गेले त्यांच्यावर त्यांनी निशाणा लगावलेला आहे की ज्यांना काहीच करता आलं नाहीये अशा प्रकारची भूमिका जी राष्ट्रवादीच्या नेत्यांनी त्या कालच्या सभेमधून घेतलेली दिसून येत आहे. त्यामुळे राष्ट्रवादीचे नेते आता आक्रमकपणे उत्तर देताना प्रयत्न करताना दिसून येत आहे. धन्यवाद.